सो हा vlog आहे एंगेजमेंटच्या दिवशीचा संध्याकाळचं आणि एंगेजमेंट झाली त्यानंतर संध्याकाळ थोडं वेळ होता आणि काही वनस्पती आणल्या जातात जे जंगलातून आणतात. सो आम्ही सगळे लेडीज आणि सगळे डिसाईड केलं की गाडीने न जाता ट्रॅक्टरने जायचं, कारण घरापासून भरपूर लांब होतं जंगल त्यामुळे. सो काही आधी सगळ्यात आधी पूजा समोर जे मंदिर दिसत आहे तिथं क होईल, त्यानंतर गावामध्ये पुन्हा एक मंदिर आहे तिथं होईल, त्यानंतर जंगलामधून जंगलामध्ये पण एक मंदिर आहे तिथं पूजा करून मग तिथून काही वनस्पती घरी आणल्या जातात. सो त्यासाठी म्हणून आम्ही आता सगळ्यांनी डिसाईड केलं की ट्रॅक्टरने जायचं, कारण हे सगळं फक्त गावामध्येच होऊ शकतं. ट्रॅक्टरने जायची मजा फक्त तिथंच मिळू शकते. देते देते, थांब थांब थांब.
सामान त्यांना चेअर मधून उतारा यांना कशी चेअर तशी उतरेल कशी?
हा
त्यांना टेबल चेअरवर अशी एवढ्या उंचावर अशी भार देऊन कशी चढेल? नाही येत ती.
इथून जमेल,
कशाला उपक्रम करायचा तो अरे इथपर्यंत चढेल, इथून
मागून जमेल का? नाही, इथं इथं बस ना समोर.
बसायला बघ, पाय ठेवायला जागाच नाही त्या साईडला ते.
अच्छा, आणि मी फर्स्ट टाइम ट्रॅक्टरवर बसली.
हा पल्ला हे करावा लागेल, लावा लागेल.
हा, ते उचल, तुझं खेळणं उचल.
नाही येईन तर बरं मला धरता येते एकदम गड्याला. हा बस बस तशी बिलगली बस.
हा
हा बरं, टालीतच बारा जण झाले. ना मार दहा जण येतात होता तुमचं काय, अजून तिकडे पाच जण बाकी आहेत.
हा लावा.
सगळेच येत आहेत का?
मग नाही तर का
येतील ना तर का चला जाऊ लवकर
कोण त्या?
कुठे गेले ना? चला तर त्यांच्या
लवकर.
चला चला चल ना, चालू कर ना तू.
सोबत. नको घे ना.
स्वयंपाकाचा
अरे ते चेअर मांडी ती, तो पल्ला नको लावूस.
इकडे तिकडे तिथे पकड तिथे.
चल, मी नाही पडीन.
तुम
हा, समोर अजिबातच नाही बसतायत,
नाही.
पल हा
समोर अजिबात नाही बसतायत.
आणून देतो जी तुमची चेअर. आम्ही रिटर्न मध्ये देतो वापस.
अरे नाही नेत ना दादाजी.
अन्वी बसा,
दादाजी का काकाजी म्हणले?
आणि थांब, आणि इकडे इथे बस, इथे बस, इथे बस,
काही खाऊ नका चॉकलेट.
ये इथे ये. नाही तिकडे नाही, टायगर घेऊन जातो.
इथे हो,
नाही, आता ते बसतील ना का तिथून मग?
इथे तिथे बस, इथे बस, इथे बस.
पण आपण सगळे गेले वर नाही होऊ शकत.
घाला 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 घाला.
मला टेकू नको, पुरा घाम घाम.
इथे मांडी घालून बस.
का काय घ्या घ्या का फर्स्ट टाइम ट्रॉलीवर बसला.
अरे मी काय म्हणतो, तू चेअरवर बसणार आहे? अरे तू डायरेक्ट चेअरवर बस.
मी का? हो.
इकडे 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 हो, इकडे हो, इकडे हो.
इथं बसा बोला.
मी पण पहिला मम्मा का चला या या लवकर या.
असा लाव, असा लाव.
नाही.
अरे ए, एक काम कर ना, थोडा समोर ने, समोर ने. अरे समोर घे ना.
अहो ते आणते ना मांडू घरी या ना, घरी जाऊ ना, येऊ ना पटकन.
अरे पाच मिनिटात
लवकर येऊ ना.
चला चला चला, घाई नको करा.
खुर्च्या इकडून ये.
थोडं समोर घे. हा इकडे हे करायला नाही का.
मांडोधरी
<coughs>
थांबा थांबा बस.
चल ना, चल ना. हो हो हा
चेअर ना एका साईडला टाकावं लागतं.
ए मामीचा फुल आणि ते पाण्याचा
कोण कोण येत आहे? दादाजी मावर
चला चला.
तर कोणीच नाही येतात.
हा ते दे, चेअर दे इकडे,
नाही येऊ
चेअर.
नाही येतात कोणीच.
अच्छा ठीक आहे. एका एका बाजूलाच लागते. बस बस बस, एका बाजूलाच.
चेअर मांड इकडे ठेव.
ते खाली ठेवून नाही
चलो.
थांबा दादाजी ते आले.
अच्छा हे येऊन राहिले.
दादू ये इकडे समोर.
नाही बस.
पहा किती जण झाले? तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जण तर झाले झालेच ना मग.
हो ते बाकीच्या मांडो बिंडो ह्या करायच्या आहेत ना, डेरी बिरी पोतायच्या आहेत. वापस गेले
<laughs>
झाला खाल नाही सांडली, खाल नाही सांडली तर बरं झालं.
एकोणीस झाले, एक पाहिजे फक्त, झाले वीस.
घे काही विकत
मी करू का शूट?
घे, तू बोल.
हा ठीक आहे. हा बघा झाड. या इकडे पुरी कचरा काठी आहे.
हे बाईक नाही येतात की काय?
कोण कॅनडालेत?
वीस.
आता आम्ही जाऊ.
हा, झाला झाला, चलो चलो चलो.
चिनू, तू अशी हो बेटा, खाली वाकून राहा.
हा, ह्या बाजूचा आहे आता.
<laughs> हे बघा अन्वी, हे अन्वी पुरा टकाटक खात आहे. ही पण टकाटक खात आहे. असा रॅपर फेकलं. आता बघा पुरा तो आता आम्ही आलो. हा बघा एक पूर्ण पुरा.
चिनू, लक्ष ठेव. हा,
आउच.
तो बरोबर.
बस माणसात.
माझा हसूच पडलं.
ब्रेक वगैरे आहेत का?
अन्वी, अन्वी, ए अन्वी, कसा हलतो?
डायपर भरलाय, डायपर भरलाय.
अ? कसा हलतो अन्वी?
थांबा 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 थांबा, चला ना.
नाही म्हणतोय.
गेले गेले बेटा, गेले गेले गेले. हा, समोर बघ, समोर.
मामा यावर नाही वाटत, चांगलाच वाटते ना. हो, तो बाई लकडी कशी असते. जंगल सफारी होय चालली जंगल. मी सोबत कुठला कुठलाच होय ना तो बा राजू कुठला
हा, शेतातला.
त्याच्यावरती असं पडता अजून डोळे वगैरे स्माईल वगैरे काऊन नाही बाहेर.
बाबा इकडे जाय ना.
ए, बल्ले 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 ओ बल्ले बल्ले जय श्रीराम, जय हनुमान ज्ञान सागर.
हे आले ना कोणीतरी, हे मित्र परिवार तर नव्हे. अ?
ए, पतली.
फ्रेंड सर्कल आहे वाटतं त्यांचा, सगळं मुलं मुली दिसत आहेत.
त्याच्या मावशा बिवशा असतील नाही तर. दोन गाड्या, दोन.
आम्ही मुलींचं नाही बसू दिलं. हा पाय.
इथे पोहोचेपर्यंत ऑलमोस्ट संध्याकाळ झाली होती, म्हणजे अंधारच पडत आलेलं होतं. आणि तिथे पोहोचल्यानंतर माहीत झालं की नवरदेव नवरीचं फोटोशूट सुरू आहे, कारण इथल्या जे नेचर आहे ना खूप सुंदर आहे, जे फोटोशूटसाठी स्पेशली. सो त्यामुळे ते इकडे झालं होते फोटोशूटसाठी. आणि आम्ही पण काही फोटोशूट केलं ते मी तुम्हाला नंतर इंस्टाग्राम पेजवर बघायला मिळेल, जे पण काही आम्ही फोटोशूट केलं होतं तिथे कॅमेरामधून. सो इंस्टाग्राम पेज जर माहिती नसेल तर मी खाली मेन्शन करत आहे, त्या पेजवर जाऊन नक्की व्हिजिट करा. गुफा आहे ती, गुफा आहे तिथे.
हो ऐश्वर्या छान पकड. हो का?
दे तुझी काढून.
ए, ते कोणाचे मुलं गेले तिकडे?
ठीक आहे ठीक आहे, चलो बाजूला. नाही थोडंसं मागे वे, हा मागे राहून, हा हळू डो डोक्यालाच मारायला नाही तर.
म्हणा म्हणा मावसाजी.
हर बोला हर हर महादेव.
पूजा करून झाली आणि त्यानंतर घरी जाईपर्यंत ऑलमोस्ट पूर्ण काळोख झालेलं, पूर्ण अंधार झालेलं होतं. आणि जे पण कोणी जंगलामध्ये जातात वनस्पती आणायसाठी किंवा ज्या काड्या असतात वेगवेगळ्या झाडांच्या, त्यांची घरी आल्यानंतर अशी पूजा केली जाते. जे पण जेवढे पण पर्सन जातात शेता जंगलामध्ये त्या सगळ्यांची पूजा केली जाते. सो असं हे सगळं आता सगळं विधी सुरू आहे आणि त्यानंतर त्या काड्या देवांजवळ ठेवल्या जातात.
थोडा त्या बरं कुठे कमी झाली असं
एवढा हिसाब
अडकी तरी पुरं नाही काही नाही आता तो तर पडून गेला.
ए बेटा,
जमून जमून गेले, खचून गेले.
नाश्ता नाही
आमची तिघाची व्यवस्था ए मॅडम, आमची तिघाची व्यवस्था करावं लागते.
हे हे इथे लावावं लागतं. हे मोठ्याला विचारा ना. हे मोठे काय कसं करायचं हे आता देवघरामध्ये ते. नाही, हे इथे काय ते हळद कुंकू लावते, पाया लागते. आरती ठेवून देतात मांडोधरी, हळद कुंकू लागून पाया लागते, मग ते जाते देवाला.
इथे लागा त्यांना
सगळ्याच्या पाया लागा.
आमच्या पंडितची एवढी लंबी पूजा होती म्हणून उशीर झाला. हा, पंडितला जायचं ड्युटीला सकाळी.
हे तर आरती होते आता, हे झालं.
मांडोधरी आहे ते
नेऊन ठेवून द्या देवाजवळ, काम ठरला.
पण त्यात सवासणीचा
ते तुम्ही मांडोधरी फोटो बिटो मांडल्या का? मांडोधरी मांडोच्या पाठी ठेवायचं
मांडू
नाही ते
जागात आखून ठेवले असेल ना शंकर पार्वती, नाही तर ते काहीतरी पहा पहिले तिथं.
ते नाही का फोटोत आहेत त्याच्या आम्ही काही आखलं नाही. गणपतीची आहे ना.
हा, झालं. तुम्ही साईडला व्हा.
ते वाढवलं पाहिजे.
हा, इथं.
इकडे लक्ष आहे, इकडे. हे माझ्याकडे पाय.
एक मिनिट, एक मिनिट. हा हा, मेवना मेवना तिकडे गेला
गेला का? कुठे गेला?
देवाले. झालंय, चला.